नमस्कार मैत्रिणींनो, मी सुधा ताई, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला 28 इंच साईजचा प्रिन्सेस कट ब्लाऊज म्हणजे पेपर कटिंग शिकायचं आहे आणि त्यामध्ये प्रिन्सेस कटचा टक्स किती घ्यायचा आणि शोल्डर मोंडा किती घ्यायचा ते मी या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे सांगणार आहे. तरी तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा. तरी ते मी मापे लिहून घेतले आहे. तर इथे 28 इंच साईजचे उंची आहे 12 इंच आणि गळा उंची आहे 2.25, शोल्डर आहे 5 आणि मोंडा आहे 5 आणि गळा उंची आहे 5.5 आणि पाठीमागील गळ्याची उंची आहे 8 आणि बाही लांबी 6 इंच आणि दंडघेर आहे 4 इंच. तर या मापानुसार आपल्याला आज पेपर कटिंग बघायचं आहे. तर मी इथे डबल फोल्ड पेपर घेतलेला आहे आणि आपल्याला अगोदर पाठीमागीलचा भाग काढायचा आहे. त्याकरता मी इथे पेपर कट करून एक भाग काढून घेते. तर इथे मी पेपर कट करून एक भाग वेगळं ठेवून एकावर पाठीमागीलचा भाग आपल्याला बघायचा आहे. तर इथे 28 साईज आहे 28 इंच, तर आपल्याला 28चा चौथा भाग 7 इंच, त्यामध्ये आपल्याला 2 इंच मिसळायचं आहे, म्हणजे इथे 9 इंचाची आपल्याला घडी ठेवायचं आहे. तर मी इथे रुंदी घेत आहे 9 इंच, मधात पण 9 इंचावर खून करून घ्यायचं आहे, कारण की आपल्याला रेषा सरळ ओढता येतात त्यामुळे. आणि आता आपल्याला बघायचं आहे उंची, तर इथे उंची आहे 12, तर आपल्याला 1 इंच वाढून 13 ठेवायचं आहे. तर मी इथे 13 इंचावर खून करून घेते आणि ह्या बाजूला पण 13 इंचावर खून करून घेते. आणि इथे आपल्याला पट्टीने रेषा ओढून घ्यायचं आहे. आता इथे आपल्या रेषा ओढून झालेला आहे आणि इथे चौकोनी बॉक्स तयार झालेला आहे आणि बाजूचा पेपर आपल्याला कट करून टाकायचा आहे. आता इथे बाजूचा पेपर कट करून झालेला आहे. आता आपल्याला अगोदर पाठीमागचा भाग काढायचा आहे आणि हाच भाग काढलेला समोरच्या भागावर ठेवून मग समोरच्या भागाची कटिंग करायचं आहे. तर इथे गळ्याची उंची आहे 2.25, सॉरी रुंदी आहे 2.25, इथे लिहिण्यात चुकलं आहे. आणि शोल्डर आहे 5 इंच,
तिथं चुकले.
रुंदी लिहायचं होतं तिथे.
कट करून दिले.
तर इथे रुंदी आहे 2.25, तर आपलं उंची झालेली आहे चुकून, सॉरी.
हे रुंदी आहे आणि आपलं शोल्डर आहे 5 इंच, कारण की हे छोट्या साईजचा ब्लाऊज आहे म्हणून इथे सगळं कमी कमीच आहे. 28 इंच साईजचा म्हणजे सगळ्यात कमी मापाचा ब्लाऊज. आता इथे पाठीमागील गळा 8 इंच आहे, तर आपल्याला इथे 8.5 ठेवायचा आहे, 8.5, कारण की इथे 1.25 इंच शोल्डरवरून इथे 0.25 इंच म्हणजे अर्धा इंच जाते, त्यामुळे मी अर्धा इंच वाढवून ठेवली. आणि इथे पण आपल्याला 2.25 इंचाला एक खून करून घ्यायचं आहे आणि आपल्याला इथे आता रेषा ओढून घ्यायचं आहे बरोबर. आता इथे आपल्याला गळ्याला गोलाकार देऊन घ्यायचा आहे आणि मोंड्याला 1.5 इंचावर गोलाकार द्यायचा आहे. तर इथे मी 1.5 इंचावर एक खून करत आहे आणि इथे अशा पद्धतीने गोलाकार देऊन घ्यायचा आहे, अगोदर डॅश डॅश मध्ये. आता आपल्याला गळा आणि मोंडा कट करून घ्यायचा आहे. आता इथे गळा आणि मोंडा कट करून झालेला आहे. आता आपल्याला बघायचं आहे पाटीचा टक्स. तर पाटीचा टक्स टाकते वेळेस आपल्याला गळ्याच्या बाजूने इंचपट्टी लावून 4 इंचावर एक खून करून घ्यायची आहे आणि टक्स पण आपल्याला इथे 4 इंचाचाच घ्यायचा आहे आणि दोन्ही बाजूने आपल्याला 0.25 इंचावर एक खून करायचा आहे, म्हणजे दोन्ही मिळून अर्धा इंच. आता इथे आपला कमरेचा म्हणजे पाटीचा टक्स टाकून झालेला आहे. आता हाच पेपर आपल्याला ठेवून समोरचा भाग काढायचा आहे. तर समोरचा भाग कसा काढायचा ते मी इथे तुम्हाला सविस्तरपणे सांगते. तर हा पाठीमागचा पेपर अशा पद्धतीने आपल्याला बरोबर ठेवून घ्यायचा आहे. अगोदर बरोबर ठेवून घ्यायचा आहे. तर मी इथे पाठीमागचा भाग समोरच्या भागावर बरोबर ठेवून घेतले आणि आपल्याला इथे बरोबर आखून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आखून घ्यायचं आहे.
आणि खालच्या बाजूने पण तशा पद्धतीनेच आखून घ्यायचं आहे. तर इथे हा पेपर ठेवून मी आखून घेतले बरोबर. आता त्यावर किती वाढवायचं आणि काय करायचं ते मी तुम्हाला सविस्तरपणे सांगते. तर इथे पण आपल्याला गळा रुंदी 2.25 ठेवायचा आहे. इथे मी 2.25 वर खून केले. आणि शोल्डर आपलं किती ठेवलं होतं, शोल्डर ठेवलं होतं 5 इंच. तर इथे पण आपल्याला एक 5 इंचावर खून करायचा आहे. आता इथे मी मोंढ्याला रेषा वळून घेतले. आता आपल्याला समोरचा गळा बघायचा आहे. तर इथे समोरचा गळा आहे, गळा उंची आहे 5.5 इंच. तर मी इथे 5.5 इंचावर खून करते, 5.5. आणि इथे पण आपल्याला 2.25 इंचावर खून करून घ्यायचं आहे, म्हणजे आपली रेषा बरोबर येते 2.25. आता इथे गळ्याला पण रेषा ओढून झालेला आहे. तर इथे आता आपल्याला गळ्याला गोलाकार देऊन घ्यायचा आहे. आणि मोंढ्याला आपण पाठीमागच्या भागाला 1.5 इंचावर खून करून घेतलं होतं. तर आपल्याला इथे समोरच्या भागाला 1 इंचावर, म्हणजे समोरचा पेपर आहे तर आपल्याला इथे एक अर्ध्या इंचावर खून करून घ्यायचं आहे. आणि अशा पद्धतीने गोलाकार देऊन घ्यायचा आहे. तर हे झाला मोंढा. तर आपल्याला किती वाढवायचं खाल्ल्या बाजूने ते मी सांगते. तर खाल्ल्या बाजूने आपल्याला इथे अर्धा इंच वाढून घ्यायचं आहे, कारण की इथे शिवल्यानंतर आपला टक्स वर जातो, त्यामुळे इथे अर्धा इंच वाढून घेतलेला आहे. तर मी इथे खून करून घेते. आता हे झालं अर्ध्या इंचानं वाढून. तर आता बाकीचं आपल्याला काय वाढवायचं ते सांगते. तर इथे आपल्याला मोंढ्याच्या साईडला इथे अर्ध्या इंचानं वाढून घ्यायचं आहे आणि खाली आपल्याला टक्स करता इथे 1.5 इंचानं वाढून घ्यायचं आहे, 1.5 इंचानं, कारण की हे 1.5 इंच आपल्या टक्स मध्ये जाते म्हणून आपल्याला इथे 1.5 इंच वाढून घ्यायचं आहे.
आणि अशा पद्धतीने आपल्याला क्रॉस रेषा ओढून घ्यायचा आहे. आता हे झालं आपलं पूर्ण आखून पाठीमागचा पेपर ठेवून किती वाढवायचं काय नाही मी हे सांगितले. तर आता आपल्याला इथे कट करून घ्यायचं आहे. अगोदर आपण गळा कट करून घेऊ. आता इथे मी गळा कट करून घेतले आणि आपण समोरच्या भागाला अर्धा इंचानं आकार देऊन घेतलो होतो, तिथून आपल्याला हे कट करायचं आहे. आता हा झाला समोरचा भाग आणि मी इथे 1.5 इंच जे वाढून घेतले ते हा छोट्या साईजचा ब्लाऊज आहे म्हणून मी इथे 1.5 इंच वाढून घेतले. जसं जसं आपली साईज वाढेल तसं तसं आपल्याला टक्स वाढून घ्यावं लागेल. तर इथे आपल्याला टक्सची उंची आणि रुंदी किती ठेवायचं ते मी इथे सविस्तरपणे सांगते. तर इथे टक्सची रुंदी ठेवायचं आहे 3 इंच आणि उंची ठेवायचं आहे 3.5 इंच. उंची जसं जसं ब्लाऊजचे माप बदलतील तसं तसं आपल्याला उंची वाढवावी लागेल, ते पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगते. तर इथे 3.5 इंच, इथे रुंदी ठेवली 3 इंच आणि टक्सची उंची ठेवली 3.5 इंच. आणि आपण जे 1.5 इंच वाढून ठेवलं होतं, वाढून घेतलं होतं, तिथं ह्या साईडने आपल्याला 1 इंच वाढवायचं आहे आणि या समोरच्या साईडनं अर्धा इंच वाढवायचं आहे. आणि अशा पद्धतीने आपल्याला क्रॉस रेषा ओढून घ्यायचं आहे. आणि आपल्याला इकडे बटन पट्टीच्या बाजूने आपल्याला अर्धा इंच कमी करायचं आहे आणि कमरेच्या बाजूने पण आपल्याला अर्धा इंच कमी करायचं आहे. आणि येथे आपण जिथे 1.5 इंच वाढून घेतलं तिथपासून आपल्याला क्रॉस रेषा वाढून घ्यायचा आहे. आणि या बाजूने पण त्या टक्सपासून बटन पट्टीपासून अर्धा इंच कट करून टाकायचं आहे. तर आता आपल्याला टक्सला आकार द्यायचा आहे. टक्सला आकार देते वेळेस अशा पद्धतीने मोंड्यापासून आपल्याला डॅश डॅश मध्ये रेषा वाढून घ्यायचा आहे.
आणि इथे आपल्याला 2 इंच, जिथे आपण 1 इंचावर खून केलं तिथे आपल्याला 2 इंचावर 2 इंचाची उंची घ्यायचं आहे आणि इथे अशा पद्धतीने इथे मिळून घ्यायचं आहे. आणि आता आपण जिथे डॅश डॅश केलं ते आपल्याला सरळ रेषा ओढून घ्यायचं आहे. हा झाला प्रिन्सेस कट कटोरीचा आकार. आणि जे आपण इथे अर्ध्या इंचावर रेषा ओढून घेतलं होतं तो भाग कट करून टाकायचा आहे अशा पद्धतीने. आणि तो का कट करायचा ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. ज्यावेळेस आपण हे टक्स घेतो त्यावेळेस हा टक्सचा भाग वर जातो आणि ह्या जिथं आपण कट केलं ते बरोबर होऊन जातं. त्यामुळे आपण इथे अर्ध्या अर्ध्या इंचावर कमी करून घेतलेला आहे, कारण हा टक्स घेतल्यावर हे बरोबर होऊन जातं. त्यामुळे आता आपल्याला हे टक्स मधला भाग कट करून टाकायचा आहे. हा भाग कट करून टाकायचा आहे आणि इथून मोंड्यापासून अशा पद्धतीने आकार, जो आकार दिलेला होता तो कट करायचा आहे. एकदम परफेक्ट कटोरी बसते हे प्रिन्सेस कटची अशा पद्धतीने. नंतर हा भाग जोडला जातो आणि इथे आपला पफ येतो हा भाग जोडल्यावर बरोबर. हा झाला समोरचा भाग. आता आपले राहिलेले आहेत आस्तीन. तर आपल्याला आस्तीन ठेवायचा आहे. जो छातीचा चौथा भाग असतो त्याच्यावर अवलंबून असतात आस्तीन. आस्तीन म्हणजे भाई. तर आपला 28चा चौथा भाग आहे 7 इंच. तर आपल्याला इथे रुंदी किती घ्यायचं आहे, 7 इंच. 28 इंच साईजची भाई म्हणजे एकदम छोटी असते, बरोबर 7 इंच. आता आपल्याला समोरचा आणि पाठीमागचा भाग बरोबर कट करून घ्यायचा आहे. तर आपल्याला इथे पेपरची उंची किती आहे अगोदर बघायचं आहे, 6 इंच. तर आस्तीन म्हणजे बाही कट करते वेळेस आपल्याला जे खुला भाग आहे ते आपण ज्या साईडला बसतो त्या बाजूला करायचं आहे. तर इथे बाही लांबी आहे 6 इंच. तर इथे पेपर कमी आहे म्हणून आपल्याला 5.5 ठेवावं लागेल.
5.50 5.5. तर आपल्याला बाही कट करते वेळेस रुंदी आपल्याला आणखीन एक वेळेस बघायचं आहे. तर 7 इंच, छातीचा चौथा भाग 7 इंच आपल्याला रुंदी ठेवायचा आहे आणि उंची 5.5. तर 5.5 तर आपल्याला समोरच्या भागाला अस्तरचा ब्लाऊज असला तर 1.25 इंच सोडून देऊन इथे 6 इंच ठेवायचं आहे. 5.5 तयार आहे, 6 इंच ठेवायचं आहे कारण की अर्ध्या इंच शिलाईमध्ये जाते. 0.25 इंच समोर सोडून 5.5 तयार आणि 6 इंच ठेवायचं आहे, अर्धा इंच शोल्डरमध्ये जाते म्हणून. आणि हा बाकीचा पेपर आपल्याला कट करायचा आहे, कारण की मी ते माप 6 इंचाचा घेतले होते, पण इथे आपल्याला पेपर कमी पडल्यामुळे बाहीची उंची 5.5 ठेवावं लागले. आता इथे उंची आणि रुंदी झालेला आहे. आता आपल्याला मोंडा कट करायचा आहे बाहीचा. बाहीचा मोंडा कट करते वेळेस आपल्याला इथे बंद बाजूकडून आपल्याला इथे खून करून घ्यायचा आहे. तर इथे 28 इंच साईजचा ब्लाऊज आहे म्हणून मी इथे 2.25 वर खून करत आहे. जर आपला 30 इंच साईजचा किंवा 32 असला तर 2.5 इंचावर आपल्याला खून करावी लागते. आणि इथे अशा पद्धतीने डॅश डॅश आपल्याला बाहीला आकार द्यायचा आहे. आता हा झाला पाठीमागचा भाग कट करणं आणि समोरच्या भागाला आपल्याला मच्छी कट द्यायचा आहे. तर मच्छी कट द्यायचा आहे म्हणजे इथे आपल्याला अर्धा इंचावर खून करून घ्यायचं आहे आणि इथे आपल्याला अशा पद्धतीने मच्छी कट द्यायचा आहे. हा वरचा भाग धरून आपल्याला कट करायचा आहे, कारण की खालला भाग कात्रीमध्ये सापडेल याची काळजी घेऊन वरचाच भाग आपल्याला कट करायचा आहे. तर इथे मी समोरच्या भागाला मच्छी कट दिले आणि इथे शोल्डरवर आपल्याला एक खून करायचा आहे, कारण की ही खून महत्वाची असते, कारण की ही खून आपल्याला शोल्डरवरच आली पाहिजे. पाठीमागच्या भागाला किंवा समोर जर आली तर आपला ब्लाऊज बिघडतो त्यामुळे. तर इथे दंडघेर आहे 4 इंच, 4 इंच आणि आपल्याला 1.5 इंच समोर वाढून ठेवायचं आहे, कारण हे जाते आपलं शिलाईमध्ये. ही आपली फिटिंग आणि हा बाकीचा पेपर आपल्याला इथे कट करून टाकायचा आहे आणि एवढं आपल्याला शिलाई मार्जिन करता सोडायचं आहे 1.5 इंच. तर ही झाली आपली बाही कटिंग.
अशा पद्धतीने समोरच्या भागाला मच्छी कट देऊन घ्यायचा आहे आणि हा पाठीमागचा भाग थोडंसं बरोबर आकार देऊन कट करून घ्यायचं. आता ही झाली आपली 28 इंच साईजची बाही. तर इथे जवळजवळ आपला संपूर्ण पेपर कट करून झालेला आहे. तर मी एक एक पार्ट दाखवते तुम्हाला. हा झाला पाठीमागचा भाग आणि समोरचे फ्रंट आणि प्रिन्सेस कटची कटोरी अशा पद्धतीने, आणि ही आपली आस्तीन म्हणजे बाही. तर हा माझा princess cut paper cutting कसा वाटला ते जरूर मला कमेंटमध्ये कळवा. लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.